नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण रव्यापासून कुरकुरीत असे मेंदूवडे बनवणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. मी ह्या 2 सपाट वाटी बारीक रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने भरून वाटी मी 2 वाट्या पाणी घेणार आहे. आपण 2 सपाट वाट्या रवा घेतला होता, तर त्याच वाटीने 2 वाट्या मी हे पाणी घेतलेलं आहे भरून. तर आपण आता त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. हे मिक्स करून घेऊया आपण आणि ह्या पाण्याला आपण चांगली उकळी काढून घेऊया. पाण्याला आपली आता उकळी आलेली आहे. तर आता आपण एका हाताने रवा आणि एका हाताने हे मिक्स करूया आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे रवा टाकण्यासाठी. सर्व हे आपण मिक्स करून घेऊया. पूर्ण हे सर्व मिक्स आपण आता केलेलं आहे. पाणी सर्व रव्याने शोषून घेतलेलं आहे. आपण आता रवा चांगला थोडा कच्चापणा गेला पाहिजे शिजण्यासाठी, थोडासा 1 मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवूया आणि रवाही चांगला मग शिजल्यानंतर आपले वडेही चांगले वळतील. तर एकच मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूया. आपला आता 1 मिनिट झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. गॅस आता मी बंद केलाय. आता आपण हे ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊया. आता हे आपण थंड करण्यासाठी काढून घेतलेलं आहे. आपण हे गरम गरम ह्याचे वडे आपल्याला बनवायचे नाहीत. मिश्रण हे आपलं थंड झालेलं आहे. आता मी 5 मिनिटं हे चांगलं मिक्स करून मळून घेते, कारण आपले वडे चांगले व्यवस्थित गोल आले पाहिजेत. चांगला असा एकजीव करून हे मी चांगलं मळून घेते.
पीठ चांगलं मी 5 मिनिटं मळून घेतलेलं आहे, चांगलं एकजीव करून, कारण वडे चांगले येण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण टाकूया अर्धा चमचा जिरे, कट केलेली हिरवी मिरची, 2 चमचे दही, कट केलेला बारीक कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे सर्व आपण आता एकजीव करून चांगला घेणार आहे. पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे, चांगलं एकजीव. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. आपणाला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे असे गोल गोळे करून घेऊया. तर मी हे 4 गोळे करून घेतले तळण्यापुरते, नंतर मी गोळे करून घेणार आहे. मी आता मेंदूवडा बनवण्यासाठी एक ह्याच्यातला गोळा घेतलाय, चांगला एकजीव होईपर्यंत असा चांगला करायचा, कारण vada चांगला गोल आला पाहिजे. चांगला एकजीव झाल्याशिवाय vada बनवायचा नाही. आणि आता त्याच्यामध्ये असं आपण बोटाने असं vada बनवून घ्यायचा, असा होल करून बरोबर. हे बघा, असा अशाच प्रकारे मी हे सर्व वडे बनवून घेणार आहे. अशा प्रकारे हे आपले सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. आपले वडे 15 ते 16 वडे बनवून झालेले आहेत. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण हे वडे सोडून घेऊया. तर वडे टाकल्यानंतर आपण हे सतत आपणाला हलवत राहायचं आहे, कारण एकसारखे वडे आपले सर्व भाजले पाहिजेत. तर मध्यम गॅसवरच आपण हे वडे सर्व भाजून घेऊया.
चांगला सोनेरी कलर येईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. आपले वडे हे आता चांगले भाजून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. vada मी तोडून दाखवते. आतून एकदम असा पोकळ झालेला आहे आणि वरून एकदम असा क्रिस्पी झालेले आहे. पूर्ण असे मऊ झालेत. आतून जाळीदार आणि वरून कुरकुरीत असे आपले मेंदूवडे तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.